म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला की निवडणुकीमध्ये समोरची येतील का तुम्ही इच्छा काय तुम्ही केलं नगराध्यक्ष उमेदवार आले तुमच्याकडे म्हणा दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा एकवीस बारा वर्ष तुमच्याकडे आमदारकी होती शिवाय तया आम्हाला मी आमदार नाही मी खासदार नाही टीका करते माझ्या माझा काय संबंध आहे मी शासनातच नाही ना लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडून पण तुम्ही मेहरबानी समजा माझ्या की मी ही सगळी कामं आणतो मी मेहरबानी करत नाही लवकर मला वर मुख्यमंत्र्यांना भेटतो मंत्र्यांना मांडतो शहराकरता ही सगळं केलं पाहिजे म्हणून सांगतो सुदैवानं पांढुरंगामुळे आपल्याला पैसा मिळतोय लोक नाही म्हणत नाही त्याला माझं ओपन चॅलेंज आहे त्यांनी सांगावं माझ्या अकरा बारा वर्षाच्या बापाच्या मी ही योजना फंडपूर साठी आणि आज सगळे उमेदवार माघारी घेतो चल काय केलं नदीवरती एक नारळ फोड नाही अशोक चव्हाण मुख्यमंत्री हे आमदार झाले अजून तशीच घेईन तर तसंच दगडाय जबाबदार तुम्ही धाड बांधतो म्हणून अशोक चव्हाणांचा माया फोटो आहेत बातमी आहे सगळं ओपन चॅलेंज डिबेट करू आपण ओपन चॅलेंज टीका करणं ही सोपं आहे दुसऱ्याला खड्डा दाखवणार तुझ्या हातात सत्ता आहे ना बारा वर्ष दिली का धुळबंग केलं नाही का खड्डे बुजवले नाही का रस्ते चांगले केले नाही हे आमदार होतील त्यांनी किती पत्र दिली नाट्यग्रहासाठी किती निधी द्यावा म्हणून सांगितलं ओपन चॅलेंज आहे शासन आपल्या आहे म्हणून आम्ही करू शकतो आणि ही मंडळी आज तुमच्यासमोर येत आहेत आणि मत मागतायत म्हणतात आम्हाला परिवर्तन करायचं करा ना परिवर्तन जनतेने केलंय परिवर्तन एकवीसला केलं पंचवीसला केलं तुम्ही गेलता लोकां ना लोकांसमोर मत मागायला वाढला जाणार आहोत स्वीकार स्वीकारलं जनतेने विठ्ठलमध्ये सुद्धा परिवर्तन केलं परिवर्तन जनतेला कुठं करायचं चांगलं माहीत कशात करायचं कुठं करायचं दुर्दैवानं मला स्वभाव टीका करण्याचा नाही अकाउंट डिब्लिटी नावाची एक चीज असते आयुष्यामध्ये विराजकारण करतो समाज काम करतो मोठे मला काही करत होते आणि ती अकाउंट डिब्लिटी आम्ही पाळलेली मी काही ठेकेदार नाही मी इथला पंढरपुरातला गल्ली ना गल्ली बोल ना बोल मला पाठ कुठले काय प्रश्न सगळ्या प्रश्नाला आपल्याला सामोरं जायचं आणि ते बादर सांगतील त्याच्याच बोलतील अरे करतोय ते बोलते तुझ्या बापानं काय केलं सांग तुला वेळ मिळला पाहिजे ना तीन पत्त्यात चोवीस तास नॉट रिचेबल लोक त्याने आम्हाला सांगताय की तुम्ही काय केलं तू काय केलं बारा वर्षात किती निधी आणला तुझ्या वडिलांनी आमदार म्हणून तू वारस म्हणून आज समोर फिरतोय तू काय नियोजन केलं गावासाठी किती यंत्रणा दिली किती वेळ दिला कुठल्या गल्लीत जाऊन तू काम केलं त्याला कोणी विचारायच नाही काम करतोय त्यालाच विचार